भारताचे जी-२० शेर्पा अमिताभ कांत यांच्या हस्ते आज मुंबईत पहिल्या मॉडेल जी-२० शिखर परिषदेचं उद्घाटन झालं. भारतासाठी जी-२० परिषद ही एक लोकचळवळ असल्याचं त्यांनी सांगितलं. जागतिक जीडीपीचा सुमारे ८५% हिस्सा हा जी-२० देशांकडे असल्यानं हा एक अतिशय महत्त्वाचा मंच आहे. काही मुद्द्यांबाबत संयुक्त राष्ट्रांपेक्षाही हा मंच अधिक सामर्थ्यशाली भासतो, असं ते म्हणाले. भारताच्या अध्यक्षपदाच्या काळात इतर ९ देश आणि ४३ आंतरराष्ट्रीय संघटना या परिषदेत सहभागी होत असून हा आतापर्यंतचा सर्वात मोठा सहभाग असल्याचं त्यांनी सांगितलं.
नहीं, G20 बहुत महत्वपूर्ण है क्योंकि 85% दुनिया की जीडीपी G20 से आती है। करीब 65% जनसंख्या G20 से है और करीब 78% ग्लोबल ट्रेड G20 से है। और G20 ने पीछे के समय में बहुत महत्वपूर्ण अपने डिसीजंस लेकर, जब फाइनेंशियल क्राइसिस हुई, इकोनॉमिक क्राइसिस हुई, तो G20 ने निर्णय लिए। तो हमारी लीडरशिप में, माननीय प्रधानमंत्री जी की लीडरशिप में हम बहुत कुछ जो चैलेंजेस हैं उसमें क्या-क्या कार्रवाई कर सकते हैं उसी पर हम लोग काम कर रहे हैं और सबके साथ मिल के काम कर रहे हैं। और इसीलिए हमें बहुत ज़रूरी है कि हम सारे स्टूडेंट्स को इन्वॉल्व करें। और आज एक बहुत ही अच्छा प्रोग्राम था मॉडल T20 का, जो कि हर यूनिवर्सिटी और कॉलेज में रेप्लिकेट होना चाहिए। और ये मॉडल 20 के रिकमेंडेशंस हमें शेरपा को भेजने चाहिए और हम उसको आगे ले चलेंगे, इनकॉर्पोरेट करेंगे अपनी G20 में।
भारताला मिळालेलं जी-२० परिषदेचं अध्यक्षपद साजरं करण्यासाठी आणि जी-२०ची संकल्पना युवकांपर्यंत पोहोचवावी यासाठी मुंबईतल्या रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीद्वारे या मॉडेल परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. देशभरातले १५० युवक या 2 दिवसीय कार्यक्रमात सहभागी होत असून जी-२० सदस्य देशांच्या प्रतिनिधींची भूमिका बजावत विविध राजकीय आणि सामाजिक मुद्द्यांवर ते चर्चा करणार आहेत. यापैकी उत्कृष्ट प्रतिनिधींना बक्षिसही दिली जाणार आहेत. रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीचे उपाध्यक्ष डॉक्टर विनय सहस्त्रबुद्धेही या परिषदेसाठी उपस्थित आहेत.
हा भारताचा एक बहुमान आहे आणि तो भारतीय जनतेचाही बहुमान आहे आणि त्यामुळे माननीय पंतप्रधानांची एक स्वाभाविक अपेक्षा आहे की G20 ही केवळ घटनांची मालिका आणि एक शिखर परिषद असं न होता ते एक जन आंदोलन व्हावं, लोकांचा सहभाग राहावा, कारण आपण एका ग्लोबलाइज्ड म्हणजे वैश्वीकरण झालेल्या जगामध्ये आहोत आणि त्यामुळे जगातल्या प्रत्येक घटनेविषयी, घडामोडीविषयी आपल्याला माहिती असणं, कुतूहल असणं, जाणीव असणं आवश्यक आहे. त्या दृष्टीने हा एक मॉडेल जी-20चा उपक्रम रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी आणि आमची जी भारतीय जनतांत्रिक नेतृत्व संस्था आहे त्यांच्या वतीने या ठिकाणी योजला गेला. हा अशा प्रकारचा पहिला उपक्रम आहे. 162 प्रतिनिधी, तरुण सगळे कॉलेजचे विद्यार्थी आणि अन्य यामध्ये सहभागी झाले. जवळजवळ 15 विविध प्रांतांमधून ही लोकं आलेली आहेत आणि त्यामुळे हा एक वैशिष्ट्यपूर्ण उपक्रम आहे.